तुम्हा सर्वांना नमस्कार. आज वैभव लक्ष्मी मातेच्या व्रताची मांडणी पाहणार आहोत आपण. तर मी इथे पाठावर रांगोळी काढून घेतलेली आहे अशा प्रकारे. नंतर एक पाट ठेवलेला आहे. पाठाच्या खाली अगोदर स्वास्तिक काढलेली आहे मी लाल कलरच्या रंगाने. त्याच्यानंतर पाठावर मी एक लाल कपडा अंथरवलेला आहे. तर आपल्याला नंतर कपड्यावर एक स्वस्तिक काढून घ्यायची तांदळाने. नंतर हळदी कुंकू व्हायचं आहे अशा प्रकारे. नंतर महालक्ष्मीचा असा फोटो ठेवायचा आहे. नंतर आपण असा कलश घेतलाय, त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, तांदूळ, हळदी कुंकू टाकायचं आहे. नंतर ही तांदळानं भरलेली वाटी कलशावर ठेवायची आहे. वाटीमध्ये चांदीचा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. नंतर हे फळ किंवा फुलांची पाच पानं घेतलेली आहेत. नंतर मी ओटीचं सामान सगळं इथे ठेवत आहे अशा प्रकारे. नारळ कलशावर ठेवायचा नाही. नंतर मी खाऊचे पानं घेतलेले आहेत, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे. सुपारी ही गणपती बाप्पा म्हणून घेतलेली आहे, मूर्ती नाही माझ्याकडं, तुम्ही मूर्तीसुद्धा घेऊ शकता. नंतर मी कलशावर अशा प्रकारे स्वास्तिक काढलेली आहे, अशी स्वास्तिक काढायची आहे. नंतर नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नंतर गणपती बाप्पांना सर्व सर्व ठिकाणी गंधाक्षदा वाहून घ्यायचे आहेत. नंतर अन्नपूर्णेची मा मातेची मूर्ती मी घेतलेली आहे. गंगाजल अभिषेक केलेला आहे त्यांना, स्ना पाणी गंगाजलनं अभिषेक केलेला आहे. नंतर गंध अक्षदा लावून मातेला आपण कलशामध्ये ठेवणार आहोत धान्यानं भरलेल्या, हे अशा प्रकारे. नंतर आपण दुसरा कलश घेतलेला आहे छोटासा, धान्याने भरलेला आहे, त्याच्यात पैसे टाकलेले आहेत. नंतर आपण वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताची कथा पुस्तक घेतलेलं आहे, जे आपण कलशाला टेकवून ठेवलेलं आहे. सगळीकडे अशा प्रकारे फुलं वाहून घ्यायची आहेत, दुर्वा वाहून घ्यायच्या आहेत. नंतर जे आपण समया तेल भरून ठेवलेलं आहे ते प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. अगरबत्ती ओवाळायची आहे. नंतर अगरबत्ती अशा प्रकारे लावायची आहे. नंतर धूप लावून आपण अशा प्रकारे ठेवलेली आहे. हळदी कुंकू समयांना लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. नंतर गंधाक्षदासुद्धा व्हायच्या आहेत, फुलंसुद्धा ठेवायची आहेत सर्व ठिकाणी. नंतर हे आपण कवड्या घेतलेल्या आहेत. कवड्या महालक्ष्मी किंवा देवीला खूप आवडतात, म्हणून कवड्यांची पूजासुद्धा तेवढीच गरजेची आहे.